यातना कठीण लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा. तुका म्हणे ज्ञान व्हावे लहान हुनी, लहान लहानपण देगा देवा देवा. निवृत्तीनाथाला रडता आलं, मोठे होते. कारण का जर मुक्ताबाई रडली तर सोपान काकाचा खांदा रडण्यासाठी, सोपान काका जर रडले तर ज्ञानदादाच्या मांडीवरती डोकं टेकून सोपान काका रडू शकतात. ज्ञानदादा रडायला लागला तर निवृत्तीनाथाच्या मांडीवरती डोकं टेकून ज्ञानदादा रडू शकतो, पण निवृत्तीनाथाने कोणाच्या खांद्यावरती डोकं टेकायचं? मोठे होते, रडता आलं नाही. कारण कसं, आपल्याला जर ऊन लागलं तर आपण झाडाच्या सावलीला जाऊ, पण झाडाला ऊन लागलं तर झाडानं कोणाच्या सावलीला जायचं? जाता येत नसतं. निवृत्तीनाथाला रडता आलं नाही, गेले आळंदीमध्ये भिक्षा मागायला गेले, पण विसोबा काकांनी भिक्षा मिळू दिली नाही, तसेच परत आले. झोपडीच्या बाजूला लांब जाऊन बसले. मुक्ताने बघितलं दादा आलाय, पण तसाच आलाय परत. चेहरा बघितला, कारण माणसाचा चेहरा सांगत असतोय काम झालं का नाही. वेगळं काय बोलायचं काम नसतं, चेहऱ्याकडे बघितलं की कळत असत. मुक्ताबाईनं बघितलं दादा आला, काहीच बोलला नाही. सूर्यासारखा तेजस्वी असणारा चेहरा पण आज मलान झालाय, सुकलाय. मुक्ता गेली, निवृत्तीनाथाच्या मांडीवरती हात टेकला आणि विचारलं, दादा कोणी बोललं का रे? निवृत्तीनाथाला वाटलं हिनं सांगावं तर हृदय भरून येईल, डोळ्यातलं पाणी बाहेर येईल, ही रडल, म्हणून मानेनेच नकार दिला. सांगितलं, मानेने नकार दिला, नाही कोण नाही बोललं. पुन्हा मुक्ताने विचारलं, दादा कोणी रागवलं का? पुन्हा नकारार्थी मान हलवली, नाही कोणीच बोललं नाही. मुक्ताने विचारलं, दादा कोणाची आठवण आली का रे? हृदय भरून आलं, पण पुन्हा नकारार्थी मान हलवली.
मुक्ताने शेवटचा प्रश्न विचारला, दादा आई वडिलाची आठवण आली का रे? आता मात्र डोळ्यातल्या पाण्यानं बाहेर येणं पसंत केलं. निवृत्तीनाथाने डोळ्यातल्या पाण्याला आता अडवलं, पण ते पाणी अडवलं गेलं नाही. निवृत्तीनाथाच्या डोळ्यात पाणी आलं तर मुक्ता उठून उभा राहिली. निवृत्तीनाथाचे डोळे पुसले, सांगितलं, दादा रडू नको रे, मग तू रडायला लागला का मग आम्हाला बी रडू येतं, रडू नको. तरी पण मुक्ताबाईला निवृत्तीनाथ म्हणत होते, मुक्ते याच रस्त्याकडे पाहतो रोज, सकाळी उठलो का याच रस्त्याकडे पाहतो आणि याच रस्त्यात जात पाहत असताना मनाला म्हणतो याच रस्त्याने आई वडील गेले आणि गेले तर कधीतरी परत येते, पण मन सांगत नाही, गेले असते, शब्दाचे पक्के होते. रोज आई वडील असते तर मुक्ते, आई असती तर आपल्याला मांडे करून खाऊ घातले असते. मुक्ताबाईनं सांगितलं, दादा आई वडील मी तुला देऊ शकत नाही, पण मांडे करणं अवघड आहे का, मी तुला मांडे करून खाऊ घालते. मुक्ताबाईनं सांगितलं, दा ज्ञानदादाला हाका मारले, दादा जा आळंदीमध्ये लवकर खापर घेऊन या. दादाला मांडे करून खाऊ घालायचे. पुन्हा ज्ञानदादा गेले, ज्ञानोबाराय गेले, आळंदीमध्ये खापर मिळू दिलं नाही. मोठ्या पाण्यातून, गळ्या इतकाल्या पाण्यातून बाजूला चरोली गाव आहे, त्या चरोली गावामध्ये ज्ञानोबाराय गेले, खापर आणलं. इसोबा काकाने ते सुद्धा खापर फोडून टाकलं, ते येऊ दिलं नाही. बारीक ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या खापराच्या. ज्ञानदादाने विचारलं, काका आम्हाला उपनयन संस्कार करण्याचे अधिकार तुम्ही दिले नाही, समाजात राहण्याचे अधिकार आम्हाला तुम्ही दिले नाही, पण आम्हाला गोडधोड खाण्याचे अधिकार नाही का हो? काकाच्या जिभेला धार चढली. काकाने सांगितलं, तुम्हाला गोडधोड खाण्याचंच काय, पण तुम्हाला या जगात जगण्याचा सुद्धा अधिकार नाही. निवृ ज्ञानदादाला वाईट वाटलं, हा माझ्या मुक्तेला मर म्हणतो का, हा माझ्या सोपान काकाला मर म्हणतो का, निवृत्तीनाथ दादाला आम्ही यांचं बिघडवलं तरी काय, आम्ही तर जगासाठी झटणारी माणसं आहोत. पण ज्ञानदादाने सांगितलं, बस आता सामूहिक प्रार्थना करायची नाही, जगामध्ये राहायचं नाही, लोकात जायचं नाही. आले, झोपडीत गेले, ताटी लावून घेतली, आतमध्ये जाऊन बसले, गुडघ्यामध्ये मुंडकं घातलं आणि डसा डसा ज्ञानदादा रडू लागले. निवृत्तीनाथाने विचारलं, मुक्ते ज्ञान आला होता, काहीच बोलला नाही, आतमध्ये गेला. बघ मुक्ताबाई गेले, आवाज दिला, बाहेर आले नाही. निवृत्तीनाथाने सांगितलं, मुक्ते थांब मी पाहतो. आणि निवृत्तीनाथाने आवाज दिला, ज्ञाना बाहेर ये. हा अधिकाराचा आवाज होता, गुरुचा आवाज होता, पण जगातला सगळ्यात श्रेष्ठ श्रेष्ठ शिष्योत्तम, पण आज नापास झाला, बाहेर आला नाही. मग निवृत्तीनाथाने सांगितलं मुक्ताला की मुक्ता आता तू बोल, तू बोलल्याशी जमणार नाही. आणि मग मुक्ताने बोलायला सुरुवात केली, दादा तुम्ही योगी आहात ना, नुसते योगी नाही दादा, तुम्ही पावन मनाचे योगी आहात. दादा नुसते पावन मनाचे योगी नाही, तुम्ही साधकाचे मायबाप आहात. साधकाचे मायबाप दरुशने हरिताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. दादा तुम्ही साधकाचे मायबाप नाही, तुम्ही योग्याची माऊली आहात. ज्ञान राज माझी योग्याची माऊली, तेने निगमवल्ली प्रगट केली. दादा तुम्ही ज्ञान आहात, ज्ञान नाही, तुम्ही ज्ञानाचे सागर आहात. ज्ञानाच्या सागरा, ज्ञानाच्या सागरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा,
हरी सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा.
ज्ञानाच्या सागरा, हो सख्या माझ्या ज्ञानेश्वरा. दादा तुम्ही सा-, सागराने जर मर्यादा सोडली तर सागराच्या खेटून, समुद्राच्या खेटून बरेच गाव आहेत, बरेच जिल्हे आहेत, त्या गावातल्या लोकांनी कुठं जायचं? सागराने मर्यादा सोडू नये. दादा तुम्ही योगी आहात ना, योगी पावन मनाचा साहे अपराध. तुम्ही योगी आहात, जगाने अपराध करावे आणि तुम्ही ते सहन करावे का? साहे अपराध जनाचा. कारण सहन करतो तोच साधू होत असतो, तोच संत होत असतो. तुका म्हणे तेची संत सोची जगाचे आघात, जगाचे आघात सोची
तुका म्हणे तेथे संत तोची जगाचे आधार, तोची जगाचे आधार, तोची जगाचे आधार.
दादा, जगाने अपराध करावे आणि तुम्ही ते सहन करावे, तुम्ही संत आहात ना. म्हणून योगी पावन गुणाचा साहे अपराध जनाचा. आणि दादा, हे विश्व आहे, विश्व. मुक्ताबाई दृष्टांत देऊन सांगते की हे विश्व जर रागाने वडणी झालं तर तुम्ही संत आहात ना, तर तुम्ही सुखाने पाणी व्हा. अभंगाचं दुसरं चरण.
विश्वराग.